शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या आणि कामगारांच्या वेदना ह्या अत्यंत दुःखदायक असतात आणि पावसाच्या अतिवृष्टीमुळे त्या वेदनाला अजूनही जखम मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना झालेली आहे, ती भरणं अशक्य आहे. काय सांगाल तुम्ही, काय भावना व्यक्त करता या ठिकाणी?
सध्या पावसाने जी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा सगळ्यात मोठा धक्का हा शेतकऱ्यांना बसलेला आहे, तसेच शेतमजूरला पण बसलेला आहे. यासाठी मीरामुद्दीन भाई यांनी उपोषणला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई भेटणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतमजुरांना पण हाताला कामं नाही आहेत, कारण शेताचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी तर तो हवालदिल झालेलाच आहे, तसेच शेतमजूर पण हवालदिल झालेला आहे. म्हणून शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी पन्नास हजार तरी भेटावं, तसेच शेतमजूर यांना पंचवीस हजार तरी भेटावं असं.
मला दोनच शब्दामध्ये उत्तर द्यायचं आहे. जे शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होत आहे, आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था या शेतकऱ्याची झालेली आहे. या या ठिकाणी उपोषणाची वेळ येणं म्हणजे हे शेतकऱ्याची थट्टा आहे. म्हणून सरकार दरबारी मला एक विनंती करायची आहे, या शेतकऱ्याचे न्याय करणारा या जगामध्ये कोणी उरलेलं नाही असं आम्हाला दिसून येते. मिरामुद्दीन साहेब जे जे बसलेत त्यांच्या जाहीर पाठिंब्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. त्यांना शेवटपर्यंत आम्ही मदत करणार आहोत.
पण कमनूर भागामध्ये नेतृत्व करता, खरं तर त्या भागातली जी शेती आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. सर्व शेतकरी यांचं दुर्दैवी परिस्थिती आता आपल्याला पाहावयास मिळते. गावामध्ये सुद्धा तुमच्या विशेषतः खूप पा- पावसानं थैमान मांडलेला होता, काय सांगता?
अ, सर्वप्रथम या भारत देशाचे दोन घटक महत्त्वाचे आहेत, जय जवान आणि जय किसान. जय किसानचा मुद्दा घेऊन आज इथं उपोषण कालपासून बसलेले आहेत, आज दुसरा दिवस आहे. अ, मीरा मोदीन यांनी एक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याच्या प्रश्नांच्याबद्दल वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्याला रोडवर येऊन बसण्याची वेळ जे भारत देशाचे अन्नदाता आहेत ही नामुष्कीची वेळ आहे. आणि खरंच निसर्गानं तर आम्हाला मारल्याच गेलं, पण हे शासनाने देखील आम्हाला मार मार मारहाण करत आहे आणि त्या मारहाणाचे सेवा म्हणजे घाव आम्ही मानावर घेऊन आज रोडवर बसलेल्या शेत सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आज जे उपोषण चालू आहे हे थट्टा आणि मस्करी आहे असं आम्हाला वाटतं.